नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी, ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत, ज्या बहिणींना आई वडील पती नाहीत, ज्या बहिणींना म्हणजे ज्या बहिणी निराधार आहे, ज्या बहिणी परित्यक्त्या आहेत, ज्या बहिणी विधवा आहेत, सगळ्या प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे. तर e KYC करत असताना आता लाडक्या बहिणी जेव्हापासून e KYCची वेबसाईट आलेली आहे आणि जेव्हापासून लाडक्या बहिणी e KYC करत आहे, तर आता e KYC करत असताना सर्व लाडक्या बहिणींना असंख्य प्रॉब्लेम्स, असंख्य एरर आणि इतके सारे अडथळे. बिचाऱ्या सर्व माझ्या लाडक्या बहिणी दिवसभर ट्राय करतात, रात्रीसुद्धा ट्राय करत आहेत, तरीसुद्धा आता अशा लाडक्या बहिणींना इतके सारे प्रॉब्लेम फेस करायला लागले. त्यामुळे आता इवन माझासुद्धा संताप अनावर झाला. म्हणून मी शेवटी परवाच व्हिडिओ अपलोड केला की अर्धवट वेबसाईट म्हणून. तुम्ही कदाचित तो व्हिडिओ पाहिला पण असेल. आणि मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं परवाच्या व्हिडिओमध्ये की मी मुख्यमंत्री साहेबांना पण प्रश्न पाठवलेला आहे आणि महिला व बालविकास विभागाला पण मी आपली डायरेक्ट लाईव्ह मी कमेंट पाठवली. एका बहिणीची आली होती साताऱ्याहून, जी बहीण होती कांचन बापट म्हणून, नाही कांचन काहीतरी तिचं नाव आहे, तर त्या बहिणीचं मी कमेंट महिला व बालविकास विभागाला डायरेक्ट कमेंट पाठवली आणि लगेच आता हे मोठी आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी महिला व बालविकास विभागाकडून आलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, अखेर तुमचे म्हणजे जे तुम्ही प्रयत्न करत आहात ना e KYCसाठी, आता तुम्ही काही प्रयत्न करू नका, e KYC करू नका, कारण की आता e KYC तुम्ही करणं थांबवा, कारण की आता सरकारने नवीन सूचना दिलेली आहे. आता तुमच्यासाठी लवकरच नवीन वेबसाईट येणार आहे आणि तुमचे सर्व प्रॉब्लेम संपलेले आहे. सर्व लाडक्या बहिणी, इथे महिला व बालविकास विभागाकडून सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे e KYC बद्दल. जे सर्व लाडक्या बहिणींना e KYC करत असताना जे काही अडचणी येत आहे, ज्या समस्या येत आहेत, जे एरर येत आहेत, आता त्यावर सरकारने काय नवीन सूचना आणलेली आहे ते आपण आता बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे e KYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून बघा, महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आलेली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. बघा, आता जे काही तज्ज्ञ मंडळी आहे त्याच्यामध्ये वेबसाईटच्या बाबतीमध्ये ते सर्वजण त्यावर जे जे काही जिथे जिथे प्रॉब्लेम येत आहेत लाडक्या बहिणींना वेबसाईटमध्ये e KYC करत असताना, तर आता त्या अडचणी कशा निवारण होतील यावर सर्व तज्ज्ञ काम करत आहेत आणि वेबसाईटमध्ये बदल करत आहे. याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे, म्हणजे ते काम आता सुरू आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन e KYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. तर अशा पद्धतीने आता लाडक्या बहिणींना e KYC करताना काही अडचणी येणार नाहीत, काही प्रॉब्लेम येणार नाही किंवा काही एरर येणार नाही, कारण की आता लवकरच महिला व बालविकास विभागाकडून नवीन अपडेट येईल आणि तसेही मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार. सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला मी इथे सर्व लाईव्ह अपडेट दाखवत आहे. ताई, तुम्हाला सर्वांना आठवतं का की मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की मी आपल्या चॅनलवर जसं याआधी जो मुद्दा लावून धरला होता की तुम्ही अंगणवाडी सेविक जून जुलै हप्ता न मिळालेल्या बहिणींनी अंगणवाडी सेविकांची वाट बघू नका. जूनपासून हप्ता न मिळालेल्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. जूनपासून हप्ते न मिळालेल्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. अशा पद्धतीने तुमच्यासाठी मी तो मुद्दा लावून धरला होता, तो विषय मी लावून धरला होता आणि त्या विषयाला पण मोठी कलाटणी मिळाली आणि अखेर सर्व लाडक्या बहिणींचे प्रॉब्लेम संपले. तसंच मी तुम्हाला म्हटलं की आता आपण हा मुद्दा लावून धरूया की पती आणि वडील दोन्ही नाहीत अशा लाडक्या बहिणींनी e KYC कशी करायची. तर हा मुद्दा आपण लावून धरला आणि या विषयावर मी एक 3 ते 4च व्हिडिओ अपलोड केले आणि लगेचच आपला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. कारण की तुम्ही स्वतः आता लाईव्ह पाहिलं की महिला व बालविकास विभागाकडून सूचना आलेली आहे. कारण की मी डायरेक्ट ज्या बहिणीची कमेंट आली होती त्या बहिणीची कमेंट मी डायरेक्ट महिला व बालविकास विभागाला पाठवली. मग लगेचच त्यांचं सूचना आली की आता आम्ही या वेबसाईटवर काम करत आहोत. आता ही वेबसाईट दुरुस्तीचं चालू आहे काम, आता नवीन वेबसाईट अपडेट होऊन येणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी तुम्ही थोड्या थांबून जा, e KYC करू नका. जशी नवीन अपडेटेड वेबसाईट येत नाही, जशी नवीन वेबसाईट येते अपडेट होऊन तेव्हा मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार. जेव्हा नवीन वेबसाईट येणार तशी आपण लगेचच नवीन व्हिडिओ घेऊन येणार, तुम्हाला सर्व सांगणार की नवीन आलेली वेबसाईट अशा पद्धतीची आहे.
त्यावर अशा पद्धतीने e KYC करायची आहे. तर आपण लगेचच तुमच्यासाठी व्हिडिओ आणू. लाडक्या बहिणी, काळजी करू नका. आपण लावून धरलेला मुद्दा यशस्वी होतो हे आपणास निदर्शनास आलेलेच असेल, कारण की पहिल्यांदा जो लावला आपण मुद्दा लावून धरला होता तोही यशस्वी झाला आणि आता सेकंड टाइम जो मुद्दा आपण लावून धरला की पती वडील दोन्ही नाहीत अशा बहिणींनी e KYC कशी करायची, आता हाही मुद्दा आपला आता यशस्वी झालेला आहे. कारण की महिला व बालविकास विभागाने आपण पाठवलेली जी कमेंट होती त्यावर दखल घेतलेली आहे आणि त्यावर लगेचच उत्तर आलेलं आहे आपल्याला. मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आता हा माझा e KYC बद्दलचा जो आहे तो तिसरा व्हिडिओ आहे. आजच माझा 12 वाजता जो व्हिडिओ आला तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्यामध्ये मी त्या ताईची कमेंट पण दाखवलेली आहे आणि मी तुम्हाला सर्व लाईव्ह दाखवलेलं आहे की मी महिला व बालविकास विभागाला कशी कमेंट पाठवली आणि त्यावर लगेचच त्यांचा रिप्लाय आला. अशा पद्धतीने मी तुम्हाला सर्व लाडक्या बहिणी, मी तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी मी लढणार, हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर सर्व लाडक्या बहिणी, आपण तुमच्यासाठीच आहोत. माझ्या सर्व लाडक्या बहिणींसाठी ही बहीण सदैव हजर आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी अजिबात काळजी करू नका. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, आपण जर पात्र आहोत ना तर घाबरायचंच नाही. आज नाही तर उद्या आपल्याला सर्व हप्ते सरकारला द्यावेच लागतील. सरकार सगळे हप्ते आपल्याला द्यावेच लागेल, देणारच, काळजी नसावी. कारण की आपणास माहीतच आहे की आपल्या सर्व लाडक्या बहिणींमुळे आपलं हे जे महायुतीचं सरकार आहे या सरकारला वर आणण्यात आपल्याच हात आहे. लाडक्या बहिणींचा सिंहाचा वाटा यामध्ये आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी घाबरू नका, मागे हटू नका, लढा. मी तुम्हाला सांगितलं ना, लढायचं लढायचं म्हणजे आपण आपल्या न्यायासाठी लढत आहोत. आपण जे आपल्याला लाडकी बहीण योजनेचे जे पैसे देतात सरकार, ते आपलेच पैसे आहे, जनतेचेच पैसे आहेत. त्यामुळे आपला हक्क सोडू नका. लाडक्या बहिणी घाबरू नका, मागे हटू नका. फक्त आता जी नवीन वेबसाईट येणार त्यामध्ये तुम्हाला सांगणार व्यवस्थित कशी e KYC करायची ती. तर तुम्ही शांततेने जोवर आपण व्हिडिओ आणत नाही तोपर्यंत तुम्ही e KYC करू नका. आता जुन्या वेबसाईटवर जाऊ नका, जुन्या वेबसाईट पुन्हा पुन्हा ओपन करू नका, कारण की इथे याच्यामध्ये डबल डुप्लिकेट वेबसाईट पण अवेलेबल आहेत. तर सर्व लाडक्या बहिणी डुप्लिकेट जी वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊ नका. तुम्ही विनाकारण म्हणजे कशालाही खोट्या याला बळी पडू नका, कारण की तुमची जर माहिती गेली, आधार नंबर गेला तर तुमचे बँक खाते खाली होऊ शकते. त्यामुळे लाडक्या बहिणी काही गोष्टी, कुठलीही गोष्ट मनाने करू नका. जोपर्यंत आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार नाही तोपर्यंत तुम्ही आता नवीन वेबसाईटवर e KYC करू नका. आणि सर्व लाडक्या बहिणी व्हिडिओला सगळ्यांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आलात का तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीचे बटन दाबून तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा. सर्व लाडक्या बहिणी भरभरून मला सपोर्ट करा, भरभरून माझे व्हिडिओ हाईप करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा.